सकाळी सकाळी शाहू स्कूलमध्ये जात होता आणि त्याला थोडंसं खाऊ घातल्याशिवाय माझं काही मन लागत नाही. तर नमस्कार, मी प्रांजली आणि तुम्हा सगळ्यांचे एका मिनी ब्लॉगमध्ये मी मनापासून स्वागत करते. आजची सकाळ ही छान झाली. आज सकाळी सकाळी शाहू स्कूलमध्ये जायसाठी रेडी झाला. तो गेल्यानंतर मी पूजा वगैरे केली. पूजा वगैरे झाल्यानंतर घरात प्रसन्न वाटतं, छान वाटतं. पूजा केली आणि पूजा केल्यानंतर आज यांनासुद्धा लवकर जायचं होतं, तर त्याच्यासाठी मी भाजी केली. तर भाजी आहे आज विदर्भ अमरावतीकरांची स्पेशल म्हणजे कढी-गोळे. ही कढी-गोळे सगळ्यांना खूप आवडतात. खेड्यात तर आमच्या खूपच आवडतात. तर कढी गोळ्यांसाठी मी आधी काय केली, मुंगाची आणि तुरीची जी डाळ असते ती भिजत घातली. थोडी 1-2 तास आधी भिजत घातली आणि ती धुवून घेतली. त्याच्यानंतर मिक्सरमध्ये 2 ते 4 हे लसण टाकलं, लसणाच्या पाकळ्या टाकल्या. त्याच्यानंतर कांदा टाकला, हिरवी मिरची टाकली, जिरं टाकलं आणि लास्टमध्ये आल्याचे 2 ते 3 बारीक तुकडे टाकले. त्याच्यानंतर काय केलं मी, हे जो पेस्ट होता तो मी जाडसर काढून घेतला, कारण या भाजीला जाडसर ही छान लागतो. तुम्हाला म्हणजे काढल्यानंतर तो छान असा हाताला असा जाडसर लागला की तो त्या भाजीत सुद्धा छान लागतो. त्याच्यानंतर मी थोडासा ओवा टाकला आणि हळद टाकली. त्याच्यानंतर धने पावडरसुद्धा त्यामध्ये टाकलं आणि लाल मिरची आणि मीठसुद्धा त्यामध्ये टाकलं. हे सगळं टाकल्यानंतर हा जो पेस्ट आहे तो मी सगळं मिक्स करून घेतला आणि छान पेस्ट बनवून घेतलं त्याचं. हे सगळं एकजीव करून घ्यायचं. त्यामध्ये सुद्धा थोडंसं बेसनसुद्धा टाकायचं असतं. हे एकजीव करायच्या आधी 1 ते 2 चम्मच छोटेसे तुम्ही त्यामध्ये बेसन घाला, म्हणजे बेसन यामध्ये लागतेच हं. यामध्ये बेसन टाकल्यानंतर हे पूर्ण सगळं एकजीव करायचं असतं आणि हे बाजूनं याचे छोटे छोटे गोळे गोळे करून तुम्हाला हे गोळे बाजूनं करून ठेवायचे असतात. बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर मी जे ताक विकत आणलेलं होतं ते मी थोडंसं गरम पाण्यात ताक टाकलं आणि त्यामध्ये या ताकामध्ये सुद्धा बेसन टाकायचं असतं. थोडंसं चिमूटभर बेसन टाकायचं ताकामध्ये. त्याच्यानंतर कढई ठेवली, कढईत तेल तापायसाठी ठेवलं. तेलात थोडेसे जिरे टाकलं, कारण झालं की नाही म्हणून थोडंसं पाहून घ्यायचं असतं, तर ते झालं होतं. त्याच्यानंतर जो पेस्ट आपण आधी टाकला त्याच्यातलाच थोडासा पेस्ट मी बाकी ठेवला होता, तो पेस्ट मी यामध्ये टाकला आणि हा पेस्ट छान होऊ दिला मी. बघू शकता. त्याच्यानंतर हळद टाकली, थोडंसं धने पावडर टाकला आणि लाल मिरचीसुद्धा टाकली. हिरवी मिरची टाकलीच होती, पण आमच्याकडे तिखट थोडंसं जास्त लागलं, त्याच्यामुळं मी लाल मिरचीसुद्धा टाकली. आणि बघू शकता ज्यामध्ये बेसन ॲड केलं ताकात आणि ते मी सगळं यामध्ये टाकलं. यामध्ये कढीपत्तासुद्धा लागतो, पण माझ्याकडे आज कढीपत्ता अवेलेबल नव्हता, त्याच्यामुळे मी त्यामध्ये टाकला नाही. तर हे बघू शकता, हे गोळे मी छान बनवायचेच होते, तर असे छान गोळे बनवून घेतले आणि एका साईडने गोळे बनवून ठेवून दिले.
आणि हे गोळे त्यामध्ये त्यावेळेस टाकायचे असतात ज्यावेळेस त्याला थोडंसं उकडी येतं किंवा ते वर येतं गरम झाल्यानंतर. तर बघू शकता मी यामध्ये थोडासा गूळसुद्धा टाकला. तुम्हाला आवडीनुसार तुम्ही त्यामध्ये गूळ ॲड करू शकता, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाहीतर नाही. तर बघू शकता उकडी आल्यानंतर मी छान यामध्ये गोळे टाकले आणि अशा प्रकारे आपली कढी गोळ्याची भाजी आज तयार झाली. तर तुम्हाला अशी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि यांचं जेवण करायसाठी आतुर होते, यांचं जेवणसुद्धा करून झालेलं होतं. आणि जेवण झाल्यानंतर छान मी थोडासा मूव्ही बघितला. आज संजू मूव्ही रात्री बघितला होता, त्यामधला थोडासा राहिलेला होता. तर हा मूव्हीसुद्धा तुम्ही पाहिला असेल तर कमेंट्समध्ये सांगा की कसा आहे आणि ब्लॉग आवडला असेल तर नक्की सांगा. Thank you.